नमस्कार, आत्ता आपण तासगावमध्ये आहोत आणि आपण पाठीमागे बघू शकतोय तासगावचा सुप्रसिद्ध गणपती हा 1.5 दिवसाचा गणपती असतो आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात रथोत्सव साजरा केला जातो. गेल्या 246 वर्षांपासूनची ही परंपरा आहे. आजचा जो रथोत्सव आहे तो 246वा रथोत्सव आहे आणि मोठ्या आनंदानं, भक्तिभावानं आणि उत्साहामध्ये हा रथोत्सव या तासगावमध्ये साजरा होताना दिसतोय. अनेक लाखो भक्त सांगली, सातारा, कोल्हापूर त्याच्यासह उर्वरित महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील अनेक लाखो भक्त या रथोत्सवामध्ये सहभागी होत असतात. <coughs> आपण पाठीमागे बघू शकताय मोठ्या प्रमाणात हा 3 मजली रथ आहे. रथामध्ये तासगावचे जे संस्थानिक आहेत राजेंद्र राजे पटवर्धन, त्यांचे चिरंजीव असेल राहुल राजे पटवर्धन आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यामध्ये सहभागी झालेले आहेत. वरती रथामध्ये ते विराजमान आहेत आणि या दिवशी तासगावचा हा गणपती जो असतो तो 1.5 दिवसाचा गणपती असतोय आणि आज या गणपतीचं विसर्जन होतंय. अनेक लाखो भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आलेले आहेत आणि या उत्सवाचा आनंद घेत आहेत. पोलीस प्रशासन, जिल्हा पोलीस प्रशासनानंही मोठ्या प्रमाणात बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. आपण बघू शकताय मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे आणि हा गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी साजरा होताना दिसतोय. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.
नमस्कार. विघ्नहर्त्या गणेशाचं आज सर्वत्र आगमन होतंय आणि ज्या ज्या गावांमध्ये संस्थानिकांचं राज्य होतं त्या संस्थानिक ठिकाणी एक वेगवेगळ्या पद्धतीनं, पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे. मग ते तासगाव असेल, सांगली असेल, या ठिकाणी उत्सवाच्या माध्यमातून हा गणेशोत्सव साजरा केला जातोय. तासगावमध्ये सध्या आपण आहोत. आपल्याबरोबर आता राजेंद्र राजे पटवर्धन आहेत, त्यांचे चिरंजीव राहुल राजे पटवर्धन आहेत आणि काही मानकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. परंतु तासगावची ही जी परंपरा आहे ही अनेक वर्षांपासून रथोत्सवाची परंपरा राहिलेली आहे आणि त्याशिवाय दीड दिवसाचा गणपती ही एक परंपरा या तासगावच्या गणपतीची महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. आपण आपलं सुरुवातीला राजेंद्र राजे पटवर्धन यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार राजे.
नमस्कार.
ही जी परंपरा आहे अनेक शेकडो वर्षापूर्वीपासून चाललेली आहे, तुमचे पूर्वज त्यांनी सुरुवात केलेली ही परंपरा आहे, ती तुमच्याकडे आता परंपरेनं आलेली आहे. काय वाटतंय, भावना कशी आहे आणि ह्या परंपरेविषयी जरा सांगा.
अगदी अवश्य. आज एक छोटीशी उल्लेखनीय घटना घडली. उल्लेखनीय मी म्हटलं आणि छोटीशी पण आहे, पण आपण जरा विचार करायला लागलो तर त्या घटनेचा अर्थ खूप महान आहे. आणि आजचं जे वातावरण आहे प्रफुल्लतेचं, उद्याच्या रथोत्सवाबद्दल, त्या कल्पनेमागची जी एक निस्वार्थ आणि भक्तिमय भूमिका होती या सर्जनकर्त्याची, त्याच्याबद्दल आजचं निवेदन मी करतोय. आज आपण आपल्या गणपती मंदिराचा पूर्व भाग बघितला असेल तर पूर्वाभिमुखी एक आपण नवीन चित्र प्रदर्शित केलेलं आहे. ते चित्र आहे हा वाडा, ते मंदिर, रथोत्सव आणि तासगावमधल्या सगळ्या धार्मिक सांस्कृतिक या परंपरा आहेत आणि ऐतिहासिक त्यांचे जनक म्हणजे मराठा पेशवा साम्राज्याचे साधारण 1781 पासून ते 1795 पर्यंत हे सरसेनापती परशुराम भाऊ रामचंद्र पंत पटवर्धन, त्यांना संक्षिप्तरित्या इतिहासामध्ये भाऊ म्हणून म्हटलेलं आहे. ते भाऊ म्हणण्याचं कारण असं आहे की सगळ्यांनाच ते भावासारखे वाटायचे आणि ते सगळ्यांनाही भावासारखंच वागवायचे. आणि आजच्या घटनेमध्ये वैशिष्ट्य असं आहे की परशुराम भाऊंनी ही सगळी सिद्धिविनायक गणपतीची परंपरा निर्माण केली. हे भव्य अतिसुंदर रम्य असं मंदिर निर्माण केलं, रथोत्सवासारखी महान परंपरा निर्माण केली. त्यांचा आत्तापर्यंत कुठेही एखादा फोटो म्हणा किंवा चित्र हे प्रदर्शित केलेलं नव्हतं. म्हणजे मला एवढं सांगायचं आहे की त्यांनी एवढं सगळे कार्य निर्माण केलं 1771 ते 1779, 29 वर्ष तासगाव संस्थांवर त्यांनी अतिशय उत्तमपणे उत्कृष्टपणे प्रत्येक प्रजाजन हा आपला लेक आहे किंवा लेक आहे आपली ती असं समजून त्यांनी त्यांना प्रेमाने वागवलं.
तर त्यांनी कुठेही लिहून ठेवलं नाही की हे मंदिर ते करते आहेत अमुक, किंवा त्यांनी शिल्पकार हे आणले त्यांचे नाव, कोणाचे नाव, म्हणजे इतकी निस्वार्थ भावना आहे. म्हणून मला खेदाने म्हणावं असं वाटतंय की हे मंदिर निर्माण झाल्यापासून 246 वर्षाच्या परंपरेमध्ये अनेक महान नेते, स्थानिक नेते शेकडोनी येऊन गेले, शेकडो हजारोनी त्यांची छायाचित्र प्रदर्शित झाली, पण भाऊंचं छायाचित्र आतापर्यंत कधी प्रदर्शित झालं नव्हतं. आणि आज ते 246 वर्ष त्यांना थांबायला लागलं मी म्हणतो, पण त्यांना त्याची फिकीर नव्हती. त्यांनी कुठे लिहून ठेवले नाही मंदिर निर्माण केलं, माझे इथे फोटो लावा किंवा माझे चित्र लावा. म्हणजे विचार करण्याची गोष्ट, इथे सुद्धा अत्यंत अभिजात अशी सुंदर जुनी मूर्तिकला तर आहेच, चित्रकला आहे, पण त्या चित्रकाराचं सुद्धा कुठेही नाव नाही. त्याप्रमाणे भाऊंचं नाव नाही. आज पहिल्यांदा आपण त्यांना सादर वंदना करून त्यांचं चित्र प्रदर्शित केलेलं आहे. तर त्यामागची भावना म्हणजे त्याच्यावरनं आपल्याला कळेल की किती निस्वार्थ भावनेने आणि समाजाभिमुख असा दृष्टिकोन ठेवून त्यांनी मंदिर निर्माण केलं. ही रथोत्सवाची परंपरा निर्माण केली की ज्या परंपरेशी तासगावमधला जवळपास प्रत्येक नागरिक, मग तो अगदी म्हणलं की म्हणतो मी धर्म मानत नाही किंवा मी अमुक मानत नाही, अमुक तमुक मानत नाही, पण तो ह्या आपल्या परंपरेचा पाईक आहे म्हणून अभिमानाने सांगतो. अशी ती सर्वसमावेशक अशी परंपरा त्यांनी निर्माण केली. थोडक्यात त्याच्या मागची कल्पना सांगतो मी. हे मंदिर आहे ते पंचायतन मंदिर आहे, म्हणजे केंद्रस्थान हे महागणपतीराज यांचं आहे.
आणि
गणपती महाराजांच्या डाव्या बाजूला विष्णू आहेत, उजव्या बाजूला महादेव आहेत, महादेवांच्या मागे सूर्यदेव आहेत आणि विष्णू देवतेच्या मागे उमादेवी आहे. तर हे पंचायतन आहे, हे शंकराचार्यांच्या तत्वामधून भाऊंनी घेतलेलं आहे. आता शंकराचार्यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष असर तत्वज्ञानाचा आणि कृतींचा हा भाऊंच्या सुद्धा संपूर्ण आयुष्यामध्ये दिसतो. तो कसा? तर शंकराचार्यांनी काय म्हटलेलं आहे, आदी शंकराचार्य, की माणसाची भक्ती, त्याचं कर्म आणि त्याची कृती याच्यामध्ये काहीही कुठला फरक नाही, आणि या तिन्ही जर एकमेकाला पूरक असतील तरच त्याचं जीवन हे कृतार्थ होऊ शकतं. मला वाटतं हा सिद्धांत ठेवूनच भाऊंनी हे मंदिर निर्माण केलं. आणि रथोत्सव जो आहे तो दर महिन्यातनं दोन आपल्या ज्या पालखीच्या मिरवणुका असतात, ज्याला आम्ही छबिना म्हणतो, ती पालखीतली मिरवणूक असते.
छबिना
त्यावेळेला ती आपल्या पिताजींना भेटायला समोर काशी विश्वेश्वर मंदिर आहे, महिन्यातनं दोनदा भेटायला जातात. त्याच पालखी छबिना मिरवणुकीची वार्षिक मोठी महान आवृत्ती म्हणजे आपल्याला रथोत्सव आहे.
रथोत्सव,
आणि त्याच्यामधनं परशुराम भाऊंनी समाजाला असं सूचित केलंय की कमीत कमी दोनदा तरी वडिलांशी आपल्या मुलांनी संपर्क ठेवावा, बातचीत करावी, संवाद असावा.
आणि मग हे झालं नित्य झालं, परंतु नैमित्तिक वर्षातनं एकदा म्हणजे गहन चर्चा की काय तुमचे प्रश्न असतील, जसं गणपती महाराज त्यांच्या पिताजींशी काशी विश्वेश्वर महाराजांशी बोलायला जातात, तसं आपल्या मुलांनी, सगळ्याच मुलांनी आपल्या पालकांशी, आई वडिलांशी असं संवाद ठेवा. वर्षात एकदा तरी गंभीरपणे एकमेकांना आदर ठेवून बोलावं. आता मला वाटतं 246 वर्ष या परंपरेला झाली, म्हणून भाऊंनी असं कुठे लिहून ठेवलं नाही की इतक्या वर्षांनी झाली तर माझं नाव इथे लिहा, माझं स्मारक करा वगैरे. परंतु या 246 वर्षामध्ये मी नक्की एवढंच म्हणेन की हा जो रथोत्सवाचा संदेश आहे की दर वर्षातनं मासिक दोन नाही जमलं, वर्षातनं एकदा तरी दिलखुलास चर्चा आई वडील आणि मुलांची व्हायलाच पाहिजे. याच्यामध्ये काय अवघड वाटत नाही. परंतु आता आपण जो भारताचा प्रगत समाज समजतो, IT BT, तर त्या सगळ्या अत्यंत प्रगत म्हणजे ज्यांना लक्षावधी रुपये महिना उत्पन्न आहे, म्हणजे कुठलीही त्यांना दरार नाही कसली, त्यांची कौटुंबिक अवस्था आता आपण बघितली तर मी एवढंच म्हणेन फारशी ती चांगली नाही आहे. म्हणून हा बोध आपण या रथयात्रेपासून घ्यावा. आणि अगदी हा उत्सव असा आहे की ह्या उत्सवाला कोणी प्रसिद्धी करत नाही, आपोआपच 1 लाख माणसं जमणं ती सुद्धा बघतात आणि इतक्या शिस्त पद्धतीने हा रथोत्सव होतो. आता त्याचं श्रेय इंटर एरिया आपण म्हणतो, अनेक लोकांना तर आहेच, परंतु त्या यशस्वीतेचं श्रेय आपल्या ह्या मानकरी प्रमुखांना आहे, त्यांची मी ओळख करून देतो.
मानकरी
आपल्या रथाचं दिशा, रथाचं दिशा दिग्दर्शन एवढं सोपं नाही आहे.
वडार समाज.
ते ओलते दगड टाकून हे वडार समाज करत असतो पारंपरिक पद्धतीने, आणि त्यांचे प्रतिनिधी, जसं आता मी भाऊंचा म्हणतो, मी 7व्या पिढीचा प्रतिनिधी आहे, चिरंजीव माझे 8व्या पिढीचे आहेत, तसे त्यांच्या पिढीचे तेवढेच प्रतिनिधी आहेत.
पिढ्यानपिढ्या चालतात,
पण ही कला कधीही त्यांच्या कुठल्याही पिढीने वर्जित केलेली नाही आणि अभिमानाने आज सुद्धा ती कला
अवलंबून आहेत.
बाणवत आहेत ते, आणि त्यामुळे रथोत्सव होते. शेवटी ऐच्छिक आहे, ते नाही आले उद्या रथोत्सव बंद होईल,
खंबीरपणे उभा आहे.
इतकं सोपं आहे. तर आपण त्यांनाच विचार, यांचा हे रंगराव धोत्रे,
त्या
चालेल का तुझं?
संतोष धोत्रे आणि हे दत्तात्रय जाधव.
हा त्या त्या त्यांचं आपण घेणार आहोत. त्याच्या आधी मला असं म्हणायचं आहे की हा जो रथोत्सव परंपरेने 246 वर्षाची जुनी परंपरा आतापर्यंत चालत आलेली आहे, ही पुढच्या पिढीकडे तुम्ही आता तुमचे चिरंजीव राहुल राजे आलेले आहेत तुमच्या हाताखाली, तर ही परंपरा पुन्हा त्यांच्याकडे कशी जाणार आहे आणि ते कशा तऱ्हेने ते हे करतील?
आता या संबंधी मी एक उत्तर असं देतो की गेल्या वर्षी एक छोटासा कार्यक्रम आम्ही केला होता त्यावेळेला मी सूचित केलेलं आहे की आत्तापर्यंत सुदैवाने 246 वर्षामध्ये जास्तीत जास्त एकसंध इथे राहिलेला कुठल्याही पिढीचा प्रतिनिधी मी एकटा आहे. 46 वर्ष मी इथे आहे. परंतु कधी ना कधीतरी आता हे आणखी जास्त वर्षे करून मला पुढच्या पिढीचा उत्साह कमी करायचा नाही, म्हणून मी त्यांना ऑलरेडी गेल्या वर्षीपासून
नाही नाही, आयुष्यभर.
<laughs> बरोबर आहे. आपल्याबरोबर त्यांचे चिरंजीव आहेत राहुल राजे पटवर्धन. त्यांची नेमकी प्रतिक्रिया यावत काय, त्यांच्याशी बोलूया.
नाही, माझं म्हणणं काय, आयुष्यभर बाबा असेल 100% त्यांच्यासोबतच मी काम करणार त्यांच्या हाताखाली.
मग त्यांच्या मार्गदर्शनाखालीच तुम्ही काम करणार आहात.
100%. हा, 100%. याच्या पुढे मी काय बोलणार नाही.
पुढच्या भविष्यामध्ये जे काही उत्सव होतील त्यांना घेऊन काय कल्पना तुमच्या मनावर आहेत काय, योजना काय आहेत काय?
त्यांना घेऊन योजना एकच आहे की पटवर्धन फॅमिली आयुष्यभर असंच राहावं, खुशीने राहावं. जे मानकरी लोक आहे आयुष्यभर मग सपोर्टमध्ये, गणपती मंदिरा सपोर्टमध्ये आयुष्यभर असंच राहावं, कुणाला त्रास न देता दरवर्षी उत्सव चांगला जावं, हेच माझं विनंती आहे.
नक्कीच इथून पुढच्या काळामधले जे उत्सव होतील, कारण आत्ताचा जो उत्सव आहे आजचा 246वा उत्सव आहे. इथून पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये जे जे उत्सव येतील ते या सर्व तासगावकरांच्या आणि मानकऱ्यांच्या साथीनं अशाच तऱ्हेनं पुढे चालत राहावेत अशी इच्छा या निमित्तानं व्यक्त करण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर हा जो रथोत्सव आहे, हा जो रथ आहे, हा रथ ओढण्याचं काम, त्या रथाला दिशा देण्याचं काम तासगावमधील वडार समाजाचे आपले काही बंधू आहेत ते करतायत. त्यांचे अनेक 246 वर्षापूर्वीपासूनची ती परंपरा आहे आणि त्यांचे आता हे वंशज आहेत तेही ही परंपरा अंगी बांधून आहेत. त्यांच्याशी आपण बोलूया. नमस्कार.
नमस्कार, रंगराव धोत्रे. पूर्वीपासून आमचे फक्त धोत्रे समाज, वडर समाज, गाडी वडर आम्ही धोत्रे समाज पूर्वीपासून जर स्थापना झाल्यापासून फक्त धोत्रे दोन्ही साईडला, या डाव्या साईड आणि उजव्या साईड धोत्रे समाज आहे. आणि मला कळते असं, मी 1962 पासून 6 चाकी होत होतं त्यावेळेला, 6 चाकी रथ मी 10 वर्ष मी ते हे केले. 71 रथ कणा म्हणून मोडला.
नवीन केलं. हा.
नंतर एक 2 वर्ष ते रथ दुरुस्त करायला 2 वर्ष राहिले. मग 74ला चालू झाला रथोत्सव. मग तेव्हापासून आम्ही त्या रथाचं काम करतो चांगल्या पद्धतीनं अगदी आजपर्यंत तरी त्या रथाला कोणाचं गालबोट लागलं नाही, कोणाचं पाय मोडलं नाही, कोणा ॲक्सिडेंट झाला नाही, असं होऊन दिलं नाही. आणि बाप्पा बी असा आहे, नुसतं आम्हाला खेळवतोय, फक्त जोरात जातंय थांबतंय, ठोकरा टाकलं की थांबतंय, हो म्हटलं की थांबतंय, असं ते.
आम्ही त्यांना अत्यंत शांततेत सर्वांच्या सुविधेसह सुरक्षिततेसह आतापर्यंत वाटचाल केले. अशीच आपल्याला आता राहिलेले 300 फूट.
महात्म्य.
हा, त्यांची ते हेच आहे हो.
शक्ती आहे मोठी.
हा, ते अजिबात हे करत नाहीत. ते जरा पळवत्यात थांबतात, पळवत्यात थांबून ठोकणार बसतात, पण अजिबात कोणाला समाजाला म्हणजे बाहेरच्या लोकांना वगैरे हे अजिबात इज्जत हे ऍक्सिडेंट किंवा आज काय सुद्धा झालं नाही आता आजपर्यंत.
जखम होत नाही.
आमचा समाज असा आहे, पहिला मी आता जवळजवळ 63 वर्ष हे काम करतोय रथापाशी आणि आता इथनं पुढं मी रिटायर होणार आहे. माझा थोरला मुलगा विजय रंगराव धोत्रे हा मानकरीला मी करणार आहे आणि त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही त्यांना हे करणार आहे.
नक्कीच या निमित्तानं वडार समाजानं आतापर्यंतची जी परंपरा चालू केलेली आहे ती अगदी इमाने इतबारे त्यांनी ती केलेली आहे. आपल्याबरोबर आणखी एक वडार समाजाचे मानकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. कशा तऱ्हेनं करताय आणि
संतोष.
मी संतोष शंकर धोत्रे. माझं चाक डाव्या बाजूला असते जाताना, येताना उजवं असते. आणि ह्या तासगावच्या गणपतीचं एक वैशिष्ट्य असं आहे की उजव्या सोंडाचा गणपती आहे, नवसाला पावणारा. आणि कर्नाटक, आंध्र या भागातून हे लोक आणि श्रद्धेने येतात आणि नवस जर बोललं तर ते नक्कीच ते हे होतं आहे. मग ते प्रत्येक वर्षी लाखो संख्येने रथ ओढण्यासाठी येतात आणि आमच्याकडे रथ थांबवणे, गतीवर नियंत्रण करणे, दिशा देणे ही तासगाव वडार समाजाकडे आहे.
या निमित्तानं लाखो भक्त उद्या तासगावमध्ये येत आहेत.
हो.
अशा गर्दीच्या ठिकाणी ते रथावर नियंत्रण करणं किंवा रथ थांबवणं, रथाची गती कमी करणं हे काम खरं तर जोखमीचं आणि जबाबदारीचं काम आहे.
हो हो.
कशा तऱ्हेनं ते पेलताय तुम्ही?
ते आता कसं आहे, गती आम्ही दोन दोन फुटाने दोन दोन फुटाने हळूहळू पुढे नेतो. गती लागली की आम्ही दगड टाकतो किंवा लाकडी घोणके टाकतो. पाऊस जर पडला तर दगड आहे, नाही पडला तर लाकडी घोणके.
तुमच्या परंपरेविषयी सांगा, आतापर्यंत जी चालत आलेली परंपरा आहे तुमची.
आता परंपरा आमची मला वाटतं सातवी पिढी आहे आमची. माझी सातवी पिढी आहे, माझा मुलगा आठवी पिढी होतं.
ही अशीच परंपरा इथून पुढच्याही
हा.
पुढे चालू होणार आणि राहणारच.
काळामध्ये चालू.
आणि पोलीस प्रोटेक्शन हे सांगा की पोलीस प्रोटेक्शन चांगल्या पद्धतीने आम्हाला देत आहे.
हा.
दोन्ही साईडला भयंकर लोक अगदी चेंगराचेंगरी होते. पोलीस लोकांनी जवळजवळ 300-400 पोलीस किंवा त्याचे हे मोठे साहेब लोक येतात.
अधिकारी लोक,
हो, त्यात पुन्हा ते मोठे DYSP SP साहेब सुद्धा येतात.
SP.
हा, त्यांना सगळ्यांना मार्गदर्शन करतात. त्यांच्यामुळे आमचं जर ते दोन्ही साईडला हा बरोबर.
आम्हाला सुरक्षा मिळते, सुरक्षा मिळते.
हा, नक्कीच या निमित्तानं गेल्या 246 वर्षांपासून हा उत्सव तासगावमध्ये निर्विघ्नपणे पार पडतोय गणरायाच्या कृपेनं आणि इथून पुढच्या काळामध्येही तो तशाच तऱ्हेनं पार पडेल. त्याशिवाय ही जी परंपरा आहे रथोत्सवाची, ही दर महिन्याला 2 वेळा काशी विश्वेश्वराचं मंदिर गणेशाच्या बरोबर पूर्वेला समोर आहे, त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिराला भेटण्यासाठी महिन्यातून 2 वेळा ही या गणपतीचा छबिना जात असतोय. परंतु ही परंपरा वर्षातून एकदा का होईना गणपती आपल्या वडिलांना म्हणजे काशी विश्वेश्वरांना भेटायला काशी विश्वेश्वरा मंदिरामध्ये जावा. याचा पाठीमागचा आत्ताचा जर तो संबंध जोडला गेला तर खरं तर आत्ताचं जे युग आहे ते धकाधकीचं युग आहे, धावाधावीचं युग आहे. वडिलांना आपल्या मुलाशी संवाद साधायला वेळ नाही, मुलांना आपल्या वडिलांशी बोलायला वेळ नाही. अशा असतानाही ती 246 वर्षांपासूनचा जो दृष्टिकोन होता की किमान वर्षातून एकदा तरी आपल्या मुलानं वडिलांना भेटावं, त्यांच्याशी बोलावं, त्यांच्याशी अनेक विषयांवर चर्चा करावी, हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून या रथोत्सवाचा नियम तयार करण्यात आल्याचं या निमित्तानं राजेंद्र राजे पटवर्धन यांनी सांगितलेलं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.